सध्या आम्ही आहोत गोगावमध्ये. इथं साईडला नांदुरगाव म्हणून एक गाव आहे, पाटोदा आहे, करजखेडा आहे. प्रत्येक गावात गेल्या 3 दिवसामध्ये भरपूर नोटीस आलेल्या आहेत आणि या सर्व नोटिसा, या नोटिसांचा जो इश्यू दिनांक आहे 20 तारखेचा आहे, 20 सप्टेंबर 2025. म्हणजे त्या दिवशी अतिवृष्टी झाली होती, त्याच्या आधी पण अतिवृष्टी झाली होती. आणि जरी बघायला गेलं तर एका साईडला शेतकरी आसमानी संकटानं परेशान असताना ते अजून सुलतानी संकट घालून त्याला आत्महत्येस प्रवृत्त करावं अशा प्रकारचं हे धोरण दिसायला लागलं सरळ सरळ. म्हणजे अगोदरच समोर दिवाळी आहे, शेतकरी संकटात आहे, शाळेच्या फीस भरायचे आहेत, शेती पाण्यामध्ये आहे, ऊस पूर्ण आडवे पडलेत. असं असताना ज्या सरकारने शेतकऱ्याला जवळ घेतलं पाहिजे, शेतकऱ्यांना वाचवलं पाहिजे, त्याला धीर दिला पाहिजे, तर ते सरकार उलट जास्तीत जास्त नोटिसा काढून, म्हणजे आता आम्ही पोस्टमॅनला फोन केला होता मगाशी सर, अजूनही नोटिसा पोस्टमॅन देणं बाकी आहेत. कदाचित उद्या परवा दिवशी नोटिसा देतील. आता इथं पोस्टमॅन अवेलेबल नाहीत. तुम्ही आता पुढे ह्याला गेलो, नांदूर गेला तर 250 शेतकरी असे आहेत की ज्या तुमची वाट बघत थांबले सर्व पत्रकारांची. म्हणजे आम्ही हे दाखवायला लागलोय की हे बघा सर्व शेतकरी आहेत. आम्हाला असं कळलं की काल आम्ही एक पाहिलं की 8 तारखे म्हणजे ऑगस्टमध्ये नोटीस आहेत म्हणून काय सांगितलं, ऑगस्टमध्ये नवीन नोटीस नाही म्हणून. पण ह्या सगळ्या नोटिसा नवीन आहेत, सगळ्या नोटिसा नवीन आहेत ह्या. म्हणजे 20 तारखेच्या नोटिसा म्हणजे नोटिसा भेटलेत परवा दिवशी, म्हणजे 3 दिवस झाले नोटिसा भेटून. म्हणजे ह्या शेतकऱ्याला आता हेच कळत नाही, एवढं हवालदिल झाला शेतकरी की नेमकं आता करायचं काय. ही नोटीस नाही, धमकी आहे सरळ सरळ की 7 दिवसामध्ये नोटिसा भरा आणि या नोटीस पाठवण्याचा 2000 रुपये दंड अजून ॲडिशनल मध्ये ऍड केलेला आहे. म्हणजे नेमकं शेतकऱ्यांनी जगावं का मरावं. आणि इथले लोक म्हणजे इथले काय जे आमदार वगैरे आहेत ते खोटी माहिती सांगून काय सांगायला की नोटीस जुनी येते म्हणून, असं नाही. त्या सर्व नोटीस नवीन आहेत. म्हणजे काय बळीराजावरती दिवाळीला काय अन्याय करायचा आहे का, ह्याला काय आत्महत्या करायला भाग पडायचं का, काय करायचं आहे हे कळणार गेलं आम्हाला. मी तर असं म्हणतो की खरं तर या शासनावरती 302चा गुन्हा दाखल करायला पाहिजे. आता मी पत्रकार तुमचीच मी आता बघत होतो, शेतकऱ्याची आत्महत्या झालेली आहे. म्हणजे एवढी भयान भीषकता आहे सर की आम्हाला म्हणजे कळणारच गेले काय काय नेमकं करायचं काय, की आम्ही ह्या देशाचा भाग आहो का आम्ही पाकिस्तानचे आहो का आम्ही कुठले आहो नेमकं, म्हणजे कुठला बदला आमच्यावर शासन घ्यायला लागलंय हे आम्हाला कळायला मार्ग नाही. हे इतकी भयान अवस्था आहे. आणि मी सांगू इच्छितो प्रशासनाला सर्वांना की नोटिसा जुन्या नाहीत, नोटिसा नव्या आहेत, परवा आलेल्या आहेत, काल वाटप केलेल्या आहेत, बँकेचे अधिकारी यायला लागले. तर ही कुठली बँक आहे बघा, ही बँक आहे पंजाब नॅशनल बँक. तर ही वकिलातर्फे नोटीस आहे आणि काय सांगता याच्यामध्ये, नोटीस पाठवल्याचा दिनांक कळावे 20/9/2025. आणि सर ह्याच्यावर शिक्का बघितलं पोस्टाचा, नोटीस भेटल्या परवा दिवशी, म्हणजे 3 दिवसापूर्वी नोटीस भेटलेल्या आहेत. म्हणजे ह्यांना अतिवृष्टीचं, शेतकरी दुःखात असल्याचं ह्यांना काही देणं घेणं नाही. म्हणजे आम्ही अशी परिस्थिती बघालो की आम्हाला सगळ्या इथल्या पतसंस्थांमध्ये आमचं शेतकऱ्याचं सोनं आहे गहाण ठेवलेलं, सगळ्यात सोनं गेलं. आता बायकोचं मंगळसूत्र ठेवा अशी परत शेतकऱ्याची वेळ आहे. म्हणजे ह्याच्याकडे दया, संवेदनशीलता हा प्रकारच नाही. म्हणजे किती क्रूर असावं. मी तर म्हणतो की दक्षिण आफ्रिका एवढे माणसं क्रूर नसतील, एवढी जी क्रूरता आहे ह्यांच्यामध्ये, ती एवढी.